अवैध पद्धतीने गोमांस विक्रीसाठी रिक्षात जात असल्याची माहिती मिळाल्यानंतर फुलंब्री पोलिसांनी नाकाबंदी केली. शहरातील महात्मा फुले चौकात 455 किलो गोमांस रविवारी जप्त केले. सुमारे 91 हजार रुपयाचे हे मांस पकडून अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या अन्वर शेख चांद कुरेशी वय वर्ष 23 व इरफान कुरेशी यांच्यावर फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे व हे मांस जप्त करण्यात आले.
फुलंब्री येथील पोलीस निरीक्षक संजय सहाने व कर्मचारी पेट्रोलिंग करत होते. दरम्यान त्यांना फुलंब्री येथून एक रिक्षामध्ये गाय व बैलाचे अवैधरित्या कत्तल करून त्यांचे मांस विक्रीसाठी छत्रपती संभाजीनगर येथे घेऊन जात असल्याची गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी फुलंब्री टी पॉईंट येथे नाकाबंदी केली असता रविवारी सकाळी 7:15 वाजता फुलमुस्तफा नदीच्या पुलावर एक रिक्षा क्रमांक MH 20 DS 2225 दिसली. पोलिसांनी रिक्षाची पाहणी केली असता त्यात गोवंशाचे मांस दिसून आले. रिक्षा चालकाचे नाव विचारले असता त्याने अन्वर शेख चांद कुरेशी वय वर्ष 23, राहणार कैसर कॉलनी, छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. हे मांस इरफान कुरेशी यांच्याकडून घेतले असून ते छत्रपती संभाजीनगर येथे विक्रीसाठी घेऊन जात असल्याचे सांगितले. पोलिसांनी कॉन्स्टेबल पंकज रायभान पाटील यांच्या फिर्यादीवरून फुलंब्री पोलीस ठाण्यात अन्वर शेख चांद कुरेशी व इरफान कुरेशी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे हे करीत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक मनीष कालवेनिया, अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजरेवार, उपविभागीय अधिकारी पूजा नागरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक संजय सहाने, पोलीस उपनिरीक्षक श्रीनिवास धुळे, पंकज पाटील, ज्ञानेश्वर चाटे, राजू तेलगोटे, कौतिक चव्हाण यांनी केली. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.